नमस्कार मंडळी, आधी सांगते आजचा व्हिडिओ जो आहे तो म्हणजे याच्यासाठी नाही आहे की काय मी केलं होतं किंवा माझा अनुभव वजन कमी करण्यासाठी मी काय शेअर केलेला नाही आहे. आजच्या व्हिडिओमध्ये काही नाही आहे, पण आजचा व्हिडिओ स्पेशली ज्यांना मोटिवेट व्हायचं आहे ना त्यांच्यासाठी आहे. कारण आज आपल्या व्हिडिओला ज्यांच्या ज्यांच्या कमेंट आल्या, म्हणजे भरपूर कमेंट आलेल्या आहेत, पण त्यातल्या थोड्याफार, असा राग मानू नका की आमची ठेवली नाही वगैरे. काय काय कमेंट मी म्हणजे नाही का ज्यांचा खूपच मोठा रिझल्ट आला आहे ना त्यांचं मी ठेवल्या होत्या, असं भरपूर कमेंट आहेत. मग त्यातल्या काय काय राहिलेल्या आता मला शोधायलासुद्धा वेळ लागेल. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्ही खाली कमेंट करायचं आहे की याच्यानंतर तुमच्यासुद्धा कमेंट करायचं की अजून कोणाकोणाचं वजन कमी झालेलं आहे. मी कोणी डॉक्टर नाही आहे किंवा डायटिशियन नाही आहे की तुम्हाला सांगणार आणि तुम्ही फॉलो करणार. मी जे अनुभव घेतलेले आहेत स्वतः तेच मी प्रत्येकी शेअर केलेले आहेत. आणि आता सोमवारपासून बरोबर रुटीन फॉलो होणार आहे, कारण अजून 2 दिवसाची आमची दिवाळी राहिलेली आहे आणि तुमचीसुद्धा दिवाळी राहिलेली असेल. दिवाळी संपल्याशिवाय नाश्ता करून खाणं मला पण जमत नाही. दिवाळी वाया घालवायची नाही आहे, कारण घरून एवढी आलेली आहे. त्यामुळे मी कोणताही नाश्त्याचा पदार्थ वगैरे वेट लॉससाठी जो बनवते तो बनवलेला नाही आहे. आपल्या रेग्युलर घरची भाजी चपातीच बनवते आणि सकाळी आणि 5 वाजता आपला चिवडा लाडू काय असेल ते खाते दिवाळीचं. त्यामुळे वजनाचं आत्ता जरा पकडलं तर वजन वाढलं नाही पाहिजे, पण कॉन्स्टंट तर राहिलेलं आहे माझं. तर मी आज फक्त कमेंट कोणत्या कोणत्या आहेत त्या वाचून दाखवणार आहे की स्वतःच्या अनुभवातून मी तुम्हाला जे अनुभव शेअर केले त्याचा तुम्हाला किती फायदा झाला आहे, किती फायदा झाला आहे ते कमेंटमध्ये तुम्ही बघायचं. आणि ज्यांच्या कमेंट वाचायच्या राहिल्या असतील त्यांनी राग मानू नका. आजच्या व्हिडिओला तुम्ही कमेंट करा, मी तुम्हाला पर्सनली रिप्लाय देतेच. फक्त हे काय असे ड्रास्टिक चेंजेस ज्यांच्यात खूपच झालेले आहेत ना त्यांच्यासाठी त्यांचे स्क्रीनशॉट्स मी ठेवले होते. तर तुम्ही बघू शकता ज्यांना ज्यांना मोटिवेट व्हायचं आहे किंवा ज्यांना ज्यांना वाटतंय माझं वजन कमीच होणार नाही त्यांनी बघा की लोकांचे किती वजन कमी झालेले आहे. ताईदादांनी म्हणजे कुणी कुणाच्या अकाउंटवरनं कमेंट करतं, कधी कधी एखादी मुलगी असेल तर वडिलांच्या अकाउंटवरून, भावाच्या, वाईफ असेल तर मिस्टरांच्या. त्यामुळे कुणी कशा कमेंट केल्यात माहीत नाही, मी फक्त त्यांचा ID वाचून सगळ्या कमेंट वाचून दाखवलेल्या आहेत. तर पुढं बघा मी दाखवलेला आहे व्हिडिओ.
ही कमेंट मी सगळ्यात शेवट वाचणार आहे. ही खूप छान कमेंट आहे आणि याच्यामुळे तुम्हालासुद्धा कळेल की केल्याने होत आहे, आधी केलेची पाहिजे. फक्त व्यवस्थित सगळं फॉलो केलं तर काय काय प्रॉब्लेम सॉल्व्ह होतात. तर पहिली कमेंट मी वाचते. सोनाली अव्हड, थोडंसं नाव इकडं तिकडं होऊ शकतं, प्रत्येकाचं आडनाव वेगळं असतं, खूप वेगवेगळे आडनाव असल्यामुळे मला समजलं नाही. तर सोनाली ताईंनी काय टाकले, माझे 10 किलो वजन कमी झाले आहे. तर कॉंग्रॅच्युलेशन्स ताई, खूप छान. दुसरी कमेंट बघा, खूप छान. रवी अडसूळ आहे, ही पण एका ताईंचीच कमेंट आहे, मे बी मिस्टरांच्या किंवा भावाच्या मोबाईलवरून टाकली असेल. खूप छान, मी खूप एक्सायटेड आहे ताई तुम्हाला हे सांगण्यासाठी की तुमचे व्हिडिओ पाहिल्यापासून मी माझे वजन कमी केले आहे. 4 ऑक्टोबरपासून मी आतापर्यंतचे माझे वजन मी 4 किलोने कमी केले आहे. अगोदर 62 किलो होते. तुम्ही खूप चांगल्या पद्धतीने सांगता ताई, तुमचे खूप खूप आभार. तर thank you ताई. पुढची कमेंट मयुरी कुलकर्णी बघा. आपल्या कमजोरीला आपली ताकद बनवावी म्हणतात ते तू करून दाखवते आहेस भाग्यश्री, आणि तुझ्यासारख्या माझ्यासारख्या अनेकांना मनापासून मोटिवेशन मिळते. Thanks for sharing your experience in this manner, it's really helpful. तर thank you ताई. अशा खूप साऱ्या कमेंट आहेत, पण थोड्याशाच माझ्याकडं आहेत, भरपूर सारे आहेत, सगळेजण कमेंट करतात, सगळ्यांना thank you. आता हे बघा सोनी सोनटक्के, तर सोनी ताई, तर ताई माझं वजन 78 किलो होते, आता माझं वजन 75 झाले आहे, ते 3 किलोनं कमी झालं आहे असं म्हणायचं आहे त्यांना. तर खूप खूप म्हणजे खूप छान आहे, वजन कमी झालेलं आहे त्याबद्दल. आता दुसरी आहे मी, हां, रंजना वालवेकर. मी जमेल तेवढे प्रयत्न करते, माझे वय 62 आहे ताई, तुमचे व्हिडिओ बघून 70 वजन होते, 3 आठवड्यात 68वर झाले, मी केले तर चालेल का? म्हणजे काहीतरी मी व्हिडिओ टाकला आहे त्याच्यावर त्यांनी प्रश्न विचारलेला आहे, मी रिप्लाय पण दिलेला आहे. हा बघा होम प्लेस रेसिपीज. ताई मी 17 ऑगस्टपासून डाएट चालू केले आहे, 80 किलो होते वेट आणि आता 17 सप्टेंबरला 76 किलो आहे. तर ह्यांचंसुद्धा वजन झालेलं आहे कमी. आता हे बघा अश्विनी उंबरकर, नावाचं थोडंसं आडनावाचं वाचण्यामध्ये हे होऊ शकतं, तुम्ही राग मानू नका बरं का. हाय ताई, मी तुझे व्हिडिओ बघून खूप मोटिवेट झाले. मी माझं वेट 70 किलो होते आणि आता 60 किलोवर आले आहे. मी तुझ्या सगळ्या इन्स्ट्रक्शन फॉलो करते आणि मी एक्सरसाइज पण करते. मला तुझे व्हिडिओ खूप आवडतात आणि मी खूप फ्रेंड्सला शेअरसुद्धा करते, कारण खूप सिम्पल डाएट, तुझी सांगण्याची छान पद्धत खरंच खूप आवडते. आणि तुझ्या हाईटनुसार तुझं वेट 62 किलो तू 66 किलो. मी एका व्हिडिओमध्ये विचारलेलं माझं वजन, म्हणून ते त्यांनी सांगितले 62 ते 66 किलो पाहिजे, बरोबर आहे. माझं 66वर आलेलं आहे. आता कमी थोडंसं व्हायला, आता कमी होत नाही आहे म्हणजे थोडंसं, पण माझ्या उंचीनुसार बरोबर झालं आहे. मी तुला फॉलो करत असून पहिल्यांदाच कमेंट केली आहे, but you are really great. तर thank you ताई. पुढची कमेंट वाचा. हां, हे ठीक आहे. हां ताई, तुम्ही सांगितल्याप्रमाणेच दिवाळीचे फराळ खाऊन मी बाकीचे इंटेकसुद्धा कमी जास्त ठेवला होता. दिवाळीच्या पदार्थावर मी काहीतरी त्यांनी इकडे येऊन कमेंट केली आहे वाटतं. नेहा नेहा नावघने नेहा ताई बरं का. ताई, तुम्ही सांगितल्याप्रमाणे दिवाळीचे फराळ खाऊन मी बाकीचे इंटेकसुद्धा कमी जास्त ठेवला होता. माझे वजन का वाढले नाही? वजन का वाढले नाही? उलट 1 किलोने कमी झाले आहे. फराळ खाल्ला याचा पण आनंद आहे आणि वजन पण कॉन्स्टंट आहे. 1 किलोने कमी झालेलं आहे. काट्याप्रमाणे याचाही अंदाज आहे. खूप छान ताई, मी कमेंटसुद्धा केलेली आहे, रिप्लाय दिलेला आहे. आता हा सगळ्यात महत्त्वाची कमेंट आहे रिंकू ताईंची. त्याच्यानंतर आधी ही वाचूया. हां, त्या नेहाताईंचीच आहे. ताई, मी तुमचा व्हिडिओ बघून इन्स्पायर झाले आणि मी माझं वेट 69 होतं आणि महिन्याभरापासून मी तुमचा डाएट फॉलो केला. स्पेशली मिठी वॉटर जेवणाच्या वेळा वगैरे. 1 महिन्यानंतर माझा रेट 4.5 किलोने कमी झालेला आहे. तर धन्यवाद ताई. आता हे बघा अश्विनी, तर हाय ताई, मी तुमचे व्हिडिओ बघून खूप मोटिवेट झाले. मी माझं वेट 70 किलो होते. मला वाटतं ही कमेंट वाचली गेली आधी, सॉरी. हां ताई, हाय. सायली देवकाते, हाय ताई, मी लई खुश आहे. ही आमची साताऱ्याची दिसती लईवाली <laughs> ताई. सॉरी हा, अरे तर बोलले म्हणजे आमच्या इकडच्या दिसताय तुम्ही, माझ्यासारखीच आहे. हाय ताई, मी लई खुश आहे. माझं ना 1 मंथमध्ये 4 किलोने वजन कमी झालं आहे. तर ही आमचीच भाषा आहे, 100% सातार किंवा कोल्हापुरी. कमेंट करून सांगायचं जर व्हिडिओ बघितला असेल सायली देवकातेंनी तर. हां, हे कोण आहेत? हे सुनता गजभरे. अगं तुझं खरंच कौतुक करावं वाटतं. वडीलधाऱ्यांचे देखील तू खूप काळजी घेत असशील. अन्वीची पण छान काळजी घेतेस. आजकालच्या मुली एवढ्या गुणी नसतात. Thank you, thank you. हां, आता तुम्हाला महत्त्वाची कमेंट दाखवते, एकच मिनिट. हां, ही बघा, रिंकू 1059 यांची कमेंट आहे. खूप छान, मला खूप म्हणजे छान वाटलं. हाय ताई, आधी मी रोज कमेंट करत होते, बट मध्यंतरी कमेंट करणं झालं नाही. मला सांगायला खूप आनंद वाटतोय की तुम्हाला फॉलो केल्यापासून जवळपास दोनच महिन्यात माझा थायरॉईडचा रिपोर्ट नॉर्मल आला आहे. माझी गोळी बंद झाली अँड वजन तर बरंच कमी झालं आहे. 3XL dress लागायचे मला, आता XL पण बसतात.
तर बघितलं ना तुम्ही, व्हिडिओ बघितला असेल किंवा कमेंट्स ऐकले असतील, वाचले असतील, तर किती छान कमेंट आले आहेत. असाच सपोर्ट ठेवा, असंच हे करत राहा. निगेटिव्ह कमेंट मला एक दोन आल्या होत्या, असं काही आलं नव्हतं की तुझं वजन आता कमी होत नाही आहे. तर माझ्या उंचीनुसार माझी 5 फूट 8 इंच उंची आहे आणि 30 माझं वय आहे, तर त्या 31वां लागेल आता मला वय. तर त्या वयानुसार आणि उंचीनुसार जे आता मी बाहेर वगैरे फिरते ना, तर ते म्हणतात की व्यवस्थित झालेलं आहे तुझं वजन. त्यामुळं मी आता थोडीशीच मायनर चेंजेस केलेले आहेत, जास्त नाही केलेले. आपलं रेग्युलर रुटीन आहे तेच फॉलो करते. पण ज्यांना फक्त खूप वजन कमी करायचं आहे पण नंतर आहे तसं रुटीन फॉलो करायचे. त्यांनी फक्त 3 महिने स्ट्रिक्ट डाएट फॉलो केलं. मी 3 महिने फॉलो केलं माझ्या शरीराला, म्हणजे माझं मेटॅबॉलिझम त्या ह्याच्याशी कन्सिस्टंट झालं, म्हणजे त्याला समजलं की आता हे असंच चालू आहे. तसं शरीराला सवय लागली, त्यामुळे आता माझं वजन वाढत नाही. कितीही काही खा, आता चहा शंकरपाळी जवळजवळ मी 15 दिवस झाली खाती आहे, पण माझ्या वजनामध्ये काही बदल झाला आहे का? नाही बदल. जास्तीत जास्त थोडासा चेहरा सुजू शकतो, पण तो पण माझी नाईट शिफ्ट असते त्यामुळे पण सुचतो, असं काही नाही आहे प्रॉब्लेम. पण मी जे माझे अनुभव शेअर केलेले आहेत त्याचा तुम्हाला फायदा झालेला आहे, याचा मला फार आनंद होतो. आणि तुम्ही दिलेल्या कमेंटसाठी आणि काही काहींच्या कमेंट अजून ताईंच्या वाचल्या नाहीत असं काही नाही, या सगळ्या कमेंटसाठी मनापासून thank you. Bye bye.